हर्षूच्या पप्पा ना सकाळी सकाळी मस्त डबा करून दिलेला आहे. आणि आज माझी दीदी झालेली आहे जिल्हा परिषद शाळेची मुख्याध्यापिका. तर आता बघू तिचं टाइम टेबल वेळ लिहिते तर तुम्हाला मी दाखवते. हम्म. दीदी काय करते?
काय नाही, टाइम टेबल इथे. हम्म.
तर इथं दीदी ना आता मस्त टाइम टेबल लिहिते, काय शि हे करायचं म्हणून का नाही. दीदीचं अक्षर बघ किती छान आहे.
हम्म.
दीदी बरं वाटलं का मुख्याध्यापिका झाली म्हणून?
हम्म. हम्म.
कोणता विषय शिकणार आहे?
गणित सगळ्यात हार्ड विषय.
गणित.
आणि आम्हाला परिसर अभ्यास.
हां, आणि हर्षूच्या वर्गाला शिकणार आहे ती पाचवीला.
परिसर
हा, परिसर अभ्यास.
नाही, मी सातवीच्या वर्गात सगळ्यात मोठ्या क्लासला आहे.
हो का? आणि आठवीच्या कोणी?
आठवीचं आम्हीच आहे ना का सगळे, माझ्या क्लासला कोण नसतं टीचर.
तुम्ही सगळे झालेले समजा का नाही, कोणी शिक्षक शिक्षिका.
हम्म.
आणि त्यानंतर दिदी झाली आहे आणि जिल्हा परिषदची मुख्याध्यापिका शेंडगे मॅडम आहे का ना?
नाही, मी मॅडम थोडी मग किती होत्या मला काका शेडगी मॅडम त्यांच्याकडे साडी.
हं? का करू नाही तुला म्हणून आले मी का तू झाली आज मुख्याध्यापिका शेंडगे मॅडम. तर चला, दिदीचं मस्त अक्षर आहे, दिदीचं शाळेत पण हुशार आहे. आणि इकडे दादू आंघोळ गेला का नाही भाऊ आंघोळीला? तर आता दादू आंघोळीला गेलेला आहे.
नाही,
चला मग आता आवरून घेतो पटापट. दीदी आज काय द्यायचंय मग तुला? मुख्याध्यापिका झाली डब्याला तू.
आलू चटणी. मी कुठं बी आलूची चटणी नेते, आलूची चटणी, आलूचा.
तर दीदीला ना आलूची चटणी आवडते.
लाईट तरी
नमस्कार सर्वांना. तर बरेच ताईंचं काय होतं, काठपदरी साडी जर असली तर तिची अशी प्लेट जी असती ना मिऱ्या घेईल ते व्यवस्थित चोपून नाही बसत. तर तुम्हाला एक टिप्स पण सांगते, असं करायचं ते असं एकदम व्यवस्थित प्लेट करून घ्यायच्या आणि एकदम सोपी पद्धत आहे. अशा सगळं सर्व ते पकडून घेतल्यानंतर असं करायचं, म्हणजे जेणेकरून एकदम छान असं मस्त पदराची प्लेट बसती.
आता तुला कोणत्या रंगाची दिसते ही साडी?
हे असं थोडंसं हाताने असं हे करून घ्यायचं, दाब देऊन घ्यायचं आहे प्लेटला. तर हे बघा छान असं मस्त एकदम पदर झालेला आहे. नाही तर त्याच्या अगोदर तो फुगत होता, फुगू नये म्हणून असं करायचं. तर कशी वाटते दिदीला साडी तर लगेच कमेंट्समध्ये लगेच सांगा. हे बंद कर थोडं. आज काय मग दीदीच मॅडम आहे का? कोण आलं का? वा वैष्णवी,
नाही, वैशाली.
मस्त साडी घातली का तू पण, छान मेकअप केला. वा वा मस्त, भारी भारी. मदती सँडल घातले ना.
चलो.
नाही तेवढे फिटच नाही ते मला.
मला राजनंदिनी मॅडम होत्या, त्यांनी नाही का आम्हाला ए बी सी डी शिकली, कर्समधली डबल नाही का स्मॉल लेटर धडा कसा शिकिला, डबल नाही का भागाकार शिकिला, प्रश्नार्थक चिन्ह कसं ते बी शिकिलं, डबल नाही का आम्हाला म्हणे प्रश्नार्थक चिन्ह कसं आहे, आम्ही ते सांगितलं कसं आहे.
बापरे
मग नाही तिने आम्हाला लिहून दिलं होतं, बत्तीसचा पाढा शिकिला.
बापरे,
आम्हाला नाही का अं, सूर्यमालाचे अं, हे चढले जवळ जवळचे हे प्रश्न, मग आम्ही ते सांगितले, मग ती म्हणे गुड. मग आम्ही ते श लिहा सांगितलं होतं, मग आम्ही ते लिहिलं. एवढा अभ्यास झाला, डबल नाही का तिनं धडा बी शिकला होता.
एका दिवसात बरं शिकलं दीदीनं कधी. तुम्हाला आवडे समजा मॅडम कधी राज शेंडगे मॅडम, राजनंदिनी शेंडगे मॅडम आवडे ना?
अजून बी नाही हो.
मग जाऊन दे असं दुकान.
मग आणखीन ग?
आणखी नाही का आम्हाला धडा शिकला होता इंग्रजीचा, मराठीचा, अं, नाही का माहिती का नाही का डबल नाही का आम्हाला हे शिकलं का स्मॉल लेटर ते आम्हाला सांगितलं, मग आम्ही ते लिहिलं.
ते इंग्रजीचं हिच्या बहिणी शिकेल ते.
एवढं अभ्यास झाला.
वा वा, छान शिकलं मग कधी. तुला आवड समजा राजनंदिनी मॅडमचा अभ्यास कधी.
हो.
वा वा, thank you.
आता मी जाऊ.
तू कोणत्या वर्गात आहे का?
पाचवी.
पाचवीत आहे का? तरी बघा आमची हर्षू चालली दुकानात. तर हे बघा आज मी कोणतं पोषक घातले घरी, तर ती म्हणजे नाही काय आहे. तर मला ना मुगाच्या जे शेंगा सकाळपासून वाळू घातल्या होत्या, तर त्या आता मला नीट करायचे आहे, मुगाचं खळच करायचं आहे. आणि पाच सप्टेंबर होतं ना, आता पाच सप्टेंबरच्या दिवशी शिक्षक दिन होतं, पण मग काय झालं, ईद मिलाद होती, तर त्यामुळे ना शाळेतल्या ज्या मॅडम आहेत तर त्यांनी सांगितलं की आज नऊ तारखेला त्यांचं नऊ सप्टेंबरला त्यांचा शिक्षक दिन साजरा केला शाळेत. तर खूप छान अशा मस्त साड्या घालून गेलेल्या त्या मुली. दीदीला तर म्हटलं होतं फोन नेऊनही तिनं काही व्हिडिओ केले नाही. तर आता जी मग अशी मुलगी आली होती ना, तर तिनं खूप छान असं माहिती सांगितली की म्हणे राजनंदिनीने इतकं छान शिकलं ना म्हणे काकू, तिला त्याला खूप आवडलं आहे, कारण की राजनंदिनीचं डोकं खूप छान चालतं आमच्या घरामध्ये तिघं बहीण भावामध्ये, आणि हुशार पण आहे माझी दीदी. तर चला आता मला करायचं आहे मुगाचं खळं, आणि आता आभळ पण आलेलं आहे. हे बघा कसं वातावरण झालेलं आहे. तर आता मी ना पटकन अशा मुगाच्या शेंगा आहे ना नीट करून.
मला तर वाटलंच नव्हतं इतका टाईम जाईल म्हणून. तर याच्यात आहे ना चार पाच तास तर गेलेच, ते मूग नीट करायला टाईम गेला. तर मूग पण मला वाटलं नव्हतं इतके निघतील म्हणून. तर मस्त मूग पडलेत, तेरा किलो झालेत मूग. तरी बघा आता मी ना चाळणी घेऊन थोडेसे फटकून घेते, जेणेकरून तो नंतर मग जास्त कचरा राहणार नाही. त्याला अजून एकदा तरी हात साफ करणं आहे. आता संध्याकाळचे वाजले होते साडेपाच आणि आंघोळ वगैरे करणंच पडेल, कारण की जी भुशी असते ना ती टोचते. तरी मी एवढं शर्ट घातलं होतं, कार्प बांधला, तरी पण म्हटलं नको आपण आंघोळच करू. आणि आंघोळ झाल्याच्या नंतर मुलांना बनवायचे आहे आज मोमोज. तर मोमोज मी पहिलेच वेळेस करणार आहे आणि गव्हाच्या पिठाचे बनणार आहे, कारण की मी पहिल्याच वेळेस करून बघते. तर एकदा करून बघितले का दुसऱ्यांदा नक्कीच येईन म्हणून म्हटलं अगोदर क गव्हाच्या पिठाचेच ब करून बघू, नंतर मग मैद्याचे केलं तरी चालते. तर अशा आता मी पटपट अशा पद्धतीने मूग नीट करून घेते.
तर आता मम्मी ना मोमोज करतीये आणि मम्मीने बघा कसे मोमोज केलेले. एक असा करून बघितला, एक असा करून बघितला आणि एक असा पण करून बघितला.
हाताने दाखव ना.
नाही पहिलीच वेळ आहे म्हणून मम्मीला आकार द्यायला काही जमलं नाही एवढं बरोबर. पण मग मम्मी तू पुढच्या वेळेस मस्त भारी बनवशील ना, एकदम भारी,
एकदम भारी. आता काय सध्या असं करून घेतलं की हे आहे ना नेक्स्ट टाइम मी ओके करून दाखवीन, ते पण मैद्याचे.
ए मामाला बी बनवचं.
आता हे कसं आहे, हे गव्हाच्या पिठाचे आहे, त्याच्यामुळे काही एवढं व्यवस्थित करा करायला काही इंटरेस्ट नाही आहे, पण नुसतं करून बघते कसं लागतं तरी. इथं तेल ठेवले तापाला, बघू तेल तापलं की नाही. तर मस्त तापलेलं आहे तेल.
ठीक आहे. बाय.
दीदीनं कोणतं कोणतं केलेलं आहे
इथं हे केलं आणि
मी हे करून बघितलंय. तर पाहू आता, हे फर्स्ट टाइम केलेलं आहे, एवढं काही व्यवस्थित नाही आलं त्याचा आकार.
ही मी केलेलं आहे आणि मला जमलंच नाही.
हे बघा दीदीने केलेलं आहे.
हे मग बेटा
इकडे एकच स्टीलची पटकन तापते, त्याच्यात ते टाइम लागतो. गेला का नाही दादा आणखी? तर आज खायचे ते दादा त्यांना मोमोज, तर मी करून बघितले पहिलीच वेळेस. आता कसे होते काय होते, तर चला आता आपण बघू. दीदी ठेवून दे ना. सकाळचं वेळ झालेली आहे आणि काय म्हणतात सांज खुल्ली असं म्हणतात आमच्याकडं. तर ढ आभाळाचं हे असा कलर झालेला आहे मस्तपैकी, ब्राऊन कलर.
काय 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 पिवळा पिवळा ना,
हा तर ब्राऊन कलर झालेला आहे.
सगळं पिवळा पिवळा वाटतंय.
ते बघा मस्त वाटतंय ना. सांज खुल्ली असं म्हणतात. सांज खुलल्यावर पाऊस येतो किंवा येतच नाही. पाहू आता आपण अनुभव घेऊन का नाही दीदी. तर चला आता मोमोज बघू आपण कसे झाले. तर मस्त छान लाईट पण गेलेली आहे, लगेच मधातच लाईट गेली. छान तळलेत आता. आता आम्ही पहिलेच वेळेस खातो पण आहे आणि करायला पण पहिलेच वेळेस आहे आता. करून दाखवा. तर हे बघा मस्त असं मोमोज झालेले तयार. फोटो काढते. तर चला आता खाऊन बघते मोमोज गरमागरम गरमागरम मोमोज
हम्म,
कसे.
एकदम भारी, एकदम भारी. मम्मी आपण एक जाग घेतली, आपण आपण एक जाग घेऊन तिथं हॉटेल करू मस्त. तो असेच मोमोज काढ आणि वाट जा लय पैसे ना आपलं गोल कोण कोणाला लय मोमोज खाऊ वाटते हाय ना दीदी? हो ग, कोणी कोणी चीनचे लोक असते. हम्म हम्म हम्म.
पप्पा कधी ते खायला?
अरे
हम्म
हम्म, त्यांना नाही खायचं.
मी अंकल एक नेऊन देऊ का?